नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काल महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या शेतकरी बांधवांच्या अंगावरती विजा कोसळल्या आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्या सर्व शेतकरी बांधवांच्या समर्थनासाठी खऱ्या अर्थाने आजचा हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा. शेतकरी बांधवांनो, काल दुपारची वेळ साधारणतः एक ते दीड दोन या दरम्यानची वेळ होते आणि सर्व शेतकरी बांधवांनो उन्हातानाचे आपापल्या शेतामध्ये त्या ठिकाणी कोणी कपाशी लागवड करत होतं तर कोणी मक्का लागवड करत होतं. प्रत्येक जण आपापल्या त्या ठिकाणी कामामध्ये मग्न होते. का तर आता पावसाला सुरुवात झाली, आता मात्र पेरणी करून घ्यायची म्हणजे आपलं पीक त्या ठिकाणी जोमदार उगणार आहे, हाच विचार त्यांच्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये चालू असताना अचानक त्या ठिकाणी ढग दाटून आले. ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट असं त्या ठिकाणी तुफान पावसाला सुरुवात झाली आणि सहारा म्हणून त्या ठिकाणी शेतकरी बांधव त्या ठिकाणी कोणी या झाडाखाली बसतं तर कोणी त्या झाडाखाली बसतं, अशाच प्रकारे त्या ठिकाणी ते झाडाखाली जाऊन बसले आणि अचानक त्या ठिकाणी विजा कोसळल्या आणि महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी अनेक शेतकरी बांधवांचा वीज कोसळून त्यांचा दुर्दैवी मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. अशातच त्या ठिकाणी माझ्या पंचक्रोशीतील सारोळा गाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी दोन सख्खे भाऊ आपल्या आईसह त्या ठिकाणी शेतामध्ये कपाशी लागवड करण्यासाठी गेले असताना त्या ठिकाणी अचानक पाऊस चालू झाला, विजा त्या ठिकाणी कडकडायला लागल्या आणि ते त्या ठिकाणी एका झाडाखाली दोन भाऊ बसले आणि शेजारी त्या ठिकाणी आई सुद्धा बसली होती आणि त्याच अंतरामध्ये आपल्या आईच्या डोळ्यात देखत त्या ठिकाणी फार मोठ्या विजांचा कडकडाट झाला. वीज आपल्या मुलांच्या अंगावरती कोसळली आणि आईच्या डोळ्यादेखत दोन सख्खे भाऊ त्या ठिकाणी जागीच मृत्युमुखी पडले. परंतु त्या आईला मात्र काही करता गेलं नाही. खरं म्हणजे त्या आईचं काळीज काय म्हणत असेल याचा विचार सुद्धा आपण या ठिकाणी करू शकत नाही. तर शिव यश राजू काकडे सोळा वर्ष आणि रोहित राजू काकडे बावीस वर्ष असं या दोन सख्या भावांचं नाव त्या ठिकाणी आहे. याचबरोबर रंजनाबाई बापूराव शिंदे पंचेचाळीस वर्ष, मोढा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या सुद्धा भगिनीचं त्या ठिकाणी काल वीज कोसळून मृत्यू झालेला आहे. त्याचबरोबर शिवाजी गव्हाणे अठ्ठावीस वर्ष, पिंपळदरी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर अशा या मृत्यू झालेल्या बांधवांचं नाव आहे. खरं म्हणजे परिसरातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा काल त्या ठिकाणी घटना झाल्या. त्यामुळे सर्वप्रथम ज्या ज्या शेतकरी बांधवांचा वीज कोसळून त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला त्या सर्व शेतकरी बांधवांना मी माझ्या वतीनं, माझ्या पीक पाणी युट्यूब चॅनलच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम सर्व जनतेच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि सरकारला एकच विनंती करतो की बाबा, ज्या ज्या शेतकरी बांधवांचा काल दुर्दैवी मृत्यू झाला विजा कोसळून, त्या सुद्धा त्या शेतकरी बांधवांच्या कुटुंबांना सुद्धा सरकारनं त्या ठिकाणी एका एका कोटीची त्यांना मदत त्या ठिकाणी द्यावी अशी विनंती मी माझ्या वतीनं सकल महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या वतीनं त्या ठिकाणी करतो. खरं म्हणजे शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे असं बोललं जातं आणि त्या ठिकाणी स्वतः शेतकरी राबराब राबतो, स्वतः कष्ट करतो, त्या ठिकाणी पिकवतो, स्वतःच्या पोटाची खळगी खळगी तर भरतोच, परंतु इतरांचीही खळगी भरण्याचं काम त्या ठिकाणी शेतकरी खऱ्या अर्थाने करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बद्दल खरं म्हणजे सरकारने संवेदनशीलतेची भावना त्या ठिकाणी दाखवायला पाहिजे आणि त्या अनुषंगानं प्रत्येक कुटुंबाला त्या ठिकाणी एका एका कोटीची मदत लवकर कोणत्याही प्रकारचा विलंब न करता, विचार न करता त्यांनी जाहीर करावी अशी विनंती मी माझ्या वतीनं महाराष्ट्रातील तमाम सर्व जनतेच्या वतीनं त्या ठिकाणी करतो. आणि परत एकदा ज्या ज्या शेतकरी बांधवांचा काल दुर्दैवी त्या ठिकाणी वीज कोसळून मृत्यू झाला त्यांना परत एकदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ज्या ज्या शेतकरी बांधवांच्या कुटुंबावरती जो काही दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्या सर्व शेतकरी बांधवांच्या दुःखामध्ये आम्ही सर्व महाराष्ट्रातील जनता त्या ठिकाणी सहभागी आहोत. त्यामुळे पुन्हा एकदा विनंती करतो की सरकार या कुटुंबांना एका एका कोटीची मदत लवकरात लवकर तुम्ही करावी ही विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.